नमस्कार, मी श्वेता, तुम्ही पाहताय News eighteen Lokmat. दुपारी एकच्या बातमीपत्रात सुरुवातीला मोठी बातमी सध्याची, ती म्हणजे दिल्लीतल्या हिंसेवर आता देशभरातून तीव्र प्रतिक्रिया येत आहेत. दरम्यान कालच्या हिंसेमध्ये तीनशे पोलीस जखमी झाले होते, त्यापैकी दोन पोलिसांवर आयसीयू मध्ये उपचार सुरू आहेत. लाल किल्ला परिसरात आज अतिरिक्त कुमक तैनात करण्यात आली आहे. या घटनेची गृह विभागानं सुद्धा गंभीर दखल घेतली आहे. हिंसा करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करून कडक कारवाई होणार आहे. तसंच जखमी पोलिसांना उत्तम उपचार मिळायला हवेत याचीही खातरजमा करण्याचे आदेश गृह खात्यानं दिलेत. साधारण तीनशे पोलीस या आंदोलनामध्ये जखमी झालेत आणि त्यातले दोन जण हे आयसीयू मध्ये उपचार घेत आहेत. अडीच वाजता पोलिसांची पत्रकार परिषद होणार आहे. आतापर्यंत बावीस जणांवर एफ आय आर दाखल करण्यात आले आहेत. कालच्या नवी दिल्लीतल्या हिंसेमध्ये तीनशे पोलीस जखमी झालेत. कालची ही लाल किल्ल्यावरची दृश्य आणि आंदोलक अधिकच आक्रमक होऊन लाल किल्ल्यावरती त्यांनी चढाई केली होती आणि तिथे पिवळं निशाण फडकवण्याचा प्रयत्न केला होता. दिल्लीतल्या या हिंसेमागे नेमकं कोण आहे आणि त्याच संदर्भातल्या अनेक प्रतिक्रिया आता देशभरातून उमटू लागल्या आहेत. हिंसेचं राजकारण नेमकं कोण करतंय किंवा या शेतकरी आंदोलनामागून वेगळं काहीतरी घडतंय का? आता पोलिसांची पत्रकार परिषद दुपारी अडीच वाजता होणार आहे, ती ऐकणं महत्त्वाचं आहे. आतापर्यंत बावीस जणांवर यामध्ये एफ I R दाखल झालेत, मात्र तीनशे पोलीस यामध्ये जखमी झालेत आणि दोन पोलिसांवर आयसीयू मध्ये उपचार सुरू आहेत. तर दिल्लीतल्या हिंसेची न्यायालयीन चौकशी करण्यात यावी अशी मागणी करणारी एक याचिका सुप्रीम कोर्टात दाखल करण्यात आली आहे. यावर अजून सुनावणी झालेली नाही, पण कोर्ट यावर काय भूमिका घेतं ते पाहणं महत्त्वाचं आहे. या हिंसेची न्यायालयीन चौकशी व्हावी अशी मागणी करणारी याचिका सुप्रीम कोर्टामध्ये दाखल करण्यात आलेली आहे. यावर अजून सुनावणी काही लागलेली नाही, मात्र कोर्ट यावरती काय भूमिका घेतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कालच्या दिल्लीतल्या हिंसेनंतर सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल करण्यात आली, कारण या हिंसेची न्यायालयीन चौकशी व्हावी अशी मागणी केली जाते. आता कोर्ट यावरती काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. या संदर्भात अजून कोणतीही तारीख लागलेली नाही सुनावणीसाठी, मात्र याचिका दाखल झाल्यानंतर सुप्रीम कोर्टाची भूमिका आता या संदर्भातली पाहावी लागेल. हिंसेची न्यायालयीन चौकशी व्हावी यासाठी याचिका सुप्रीम कोर्टात दाखल झाली आहे. दिल्लीतल्या हिंसेबाबत संपूर्ण देशभरातून प्रतिक्रिया तर येत आहेत. काल लाल किल्ल्यावरती जी काही आंदोलकांनी चढाई केली होती आणि तिथे जो काही गोंधळ झाला, पोलिसांची कुमक या आंदोलना आंदोलनकर्त्यांपुढे सुद्धा कमी पडली आणि तीनशे पोलीस साधारण यामध्ये जखमी झालेत.